नमस्कार. ऑगस्टमध्ये इकडे समर व्हेकेशन असतात, तर आम्ही 1 महिन्यासाठी भारतात आलो होतो, तर तेव्हाचे हे व्हिडिओज आहेत. तर आज मी आली आहे शेतामध्ये. इथे चंद्र आणि रिक्षा चारा खात आहेत आणि ही आहे विहीर, जे की पावसाळा खूप जास्त झालेला आहे ह्यावेळेस, तर पूर्ण भरलेली आहे इथे. सगळीकडे पक्ष्यांची किलबिल सुरू आहे आणि मोर देखील पाहिला आम्ही शेतात आज.
थोडा भाजीचा आहे ही इथं pathrachibhaji.
मला येताना दिसली थोडी.
ही आहे pathrachibhaji आणि ह्या भाजीच्या बिया पेरल्या जात नाहीत, तर ही भाजी स्वतःच पावसाळ्यामध्ये वापते, म्हणून हिला रानभाजी देखील म्हणले जाते. तर आता pathrachibhaji तोडतोय आम्ही घरी घेऊन जाण्यासाठी आणि याची भाजी बनवून बघूयात कशी बनते ते. हे पूर्ण भुईमुगाचं शेत आहे आणि यामध्ये गवत जसं वापतं तसंच ती भाजी पण वापलेली आहे. आणि इथे आम्ही एवढी सारी भाजी गोळा केलेली आहे. आता निघालोय आम्ही घरी जायला आणि घरी जाऊन भाजीची रेसिपी बघूयात. इथे भाजीच्या मुळा काढून भाजी 2-3 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. धुतलेली भाजी कढईमध्ये टाकून त्यामध्ये 1 कप पाणी टाकायचे. आता यावर झाकण ठेवून 5 ते 7 मिनिट स्टीम होऊ द्यायचं याला. आता मी इथे लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या चेचून घेतेय. 7 मिनिटानंतर झाकण उघडून भाजी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचंय. स्टीम केल्यामुळे भाजी थोडी सॉफ्ट बनती. प्लेटमध्ये काढून भाजी थोडंसं थंड होऊ द्यायचंय. भाजी थंड झाली की यामधलं पाणी काढून घ्यायचंय. हाताने असं प्रेस करून सर्व काही पाणी यामधून काढून घ्यायचंय. या पाण्यामध्ये भाजीमध्ये जे काही कडवटपणा असतो तो सर्व काही निघून जातो.
त्यानंतर भाजी कट करून घ्यायची आहे. आता इथे मी कढईमध्ये तेल गरम केलं आणि त्यामध्ये टाकली आहे मोहरी, त्यानंतर जिरे, चेचलेला लसूण, थोडंसं हिंग, हळद, लाल तिखट आणि कट केलेली भाजी. आणि हे सर्व काही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता टाकूयात चवीनुसार मीठ. आणि शेवटी यामध्ये जाणार आहे शेंगदाण्याचं कूट. हे मी 2 चमचे टाकलेले आहे. हे टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता यावर झाकण ठेवून 5 मिनिट याला शिजू द्यायचंय. आता बघूयात आपली भाजी कशी बनली आहे ते. इथे बघू शकता छान सॉफ्ट बनलेली आहे भाजी आणि मिळून देखील आलेली आहे. गरम गरम चपाती किंवा भाकरीसोबत ही भाजी खूप छान लागते. तर तुम्ही देखील ट्राय करा आणि तुमच्याकडे ही भाजी खाल्ली जाते का ते नक्की सांगा आणि या भाजीला काय म्हणतात तुमच्याकडे ते देखील नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.